हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेदुवडे कसे बनवायचे ते. तर इथे मी मेदुवडे दाखवणार आहे, पण इथं मी अजिबात उडदाची डाळ यूज केलेली नाही. तर इथं मी मेदुवडे थोडेसे वेगळ्या पद्धतीचे आणि झटपट होणारे आणि चवीला अप्रतिम असे होतात बघा. इथं मी रवा वापरून मेदुवडे बनवून दाखवणार आहे. तर इथं रवा फक्त वापरायचा आहे आपल्याला, दुसरे कुठलंही साहित्य वापरायची गरज नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मेदुवडे बनवण्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, हा रवा मी चाळून घेतला आहे. त्यासोबत बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या इथं मी ठेचून घेतल्यात. त्यासोबत 2 हिरवी मिरची घेतली आहे जी बारीक कट करून घेतली आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती देखील बारीक कट करून घेतली आहे. इथं फक्त एवढंच साहित्य वापरून आपल्याला मस्त मेदुवडे बनवायचे. तर बघा पहिल्यांदा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आणि या कढईमध्ये 1 ग्लास मी पाणी टाकले. त्यानंतर यामध्ये ठेचलेला लसूण, कट केलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची यामध्ये मी टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकून यामध्ये थोडीशी जिरे घालून मिरची आणि कोथिंबीर फ्राय करून घेऊन टाकली तरीही चालेल, पण इथं मी झटपट बनवते त्यामुळं मी हे असंच टाकते. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं तेल मी वरतून टाकलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे आणि या पाण्याला बघा मी व्यवस्थित अशी उकळी येऊ देणार आहे. तर बघा पाण्याला छान अशी उकळी आली की यामध्ये बघा हा रवा टाकून घेणार आहे. इथं मी असाच रवा घेतला, इथं भाजलेला रवा घ्यायचा नाही. तर आपण उपमा बनवताना जसं हे रवा छान असा बघा शिजवून घेतो त्याच पद्धतीने हा रवा यामध्ये टाकून कंटिन्युअसली हलवत राहायचं. यामुळं काय होतं, आपला हा जो रवा आहे याच्या गुठळ्या होत नाहीत. तर बघा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपण जसा उपमा बनवतो त्याच टाईपमध्ये इथं हा उपमा बनवून घ्यायचा आहे. इथं आपला हा रवा शिजून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून मी गॅस बंद करून ठेवला आहे बघा. तर 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. इथं बघा आपला रवा किती छान असा शिजून तयार झालेला आहे. तर आता हा शिजवलेला रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये काढून आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. इथं जास्त थंडही करायचं नाही, अगदी 1 ते 2 मिनिटासाठी ठेवायचं. तर बघा हा सगळा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तर बघा थोडासा रवा थंड झाला की यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि आता छान असा याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा मला थोडासा गरम वाटतोय त्यामुळे मी अजून 1 ते 2 मिनिट थांबणार आहे. तर इथं बघा आपला हा रवा छान असा थंड झालेला आहे. आता याचे बघा मस्त असे वडे बनवून घ्यायचे. तर बघा हाताला तेल लावून ना याचा छोटासा गोळा घेऊन बघा मस्त याचे छोटे छोटे मस्त असे वडे बनवून घेते. तर अशाच पद्धतीने बघा मी बाकीचे राहिलेले देखील वडे बनवून घेणार आहे. जर तुम्हाला हा गोल शेप देता येत नसेल तर तुम्ही अशाच पद्धतीने याचे छोटे छोटे बॉल्स करून फ्राय केले तरीही चालतील, ते सुद्धा खायला मस्त लागतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथं सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. तर इथं वडे बनवायला चालू होते तेव्हाच इथं मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं बघा. इथं तेल अजिबात जास्त गरम नाही, मीडियम गॅसवरती हे वडे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे. तर बघा मीडियम गॅसवरती फ्राय केल्यामुळं काय होतं, आपले वडे ना मस्त असे क्रिस्पी होतात बघा.
तर बघा मीडियम गॅसवरती वडे फ्राय करताना थोडासा वेळ जास्त जातो, पण काय होतं वडे आपले मस्त कुरकुरीत होतात. तर बघा अशा पद्धतीने मी छान असे याचे वडे फ्राय करून घेणार आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले वडे व्यवस्थित असे फ्राय होतात. तर इथं बघा आपल्या वड्यांना किती छान असा हलकासा सोनेरी रंग यायला लागला आहे. आता मी याला अजून 1 ते 1.5 मिनिट छान असा वडा फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघा आपले वडे किती छान असे फ्राय झालेले आहेत, मस्त असा कलर देखील आलेला आहे. आणि बघा मीडियम गॅसवरती फ्राय केल्यामुळे आपले वडे मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत बघा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले जे वडे होते ते वडे देखील मी फ्राय करून घेणार आहे बघा. तर बघा इथं मी सगळे वडे फ्राय करून घेतलेले आहेत. तर इथं बघा आपले वडे किती मस्त असे दिसायला लागलेत, मस्त असा कलर देखील आलेला आहे. तर या वड्यांसोबत खायला तुम्ही टोमॅटोची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी बनवू शकता, पण इथं मी चटणी बनवलेली नाही, इथं मी टोमॅटो केचप घेतले. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती चटणी बनवा. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही देखील हे झटपट वडे बनवून एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.